अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्याचा गर्व प्रत्येक मराठी माणसाला आहेच. यासह प्रत्येक मराठी ख्रिस्ती व्यक्तीलाही आहे. मराठी ख्रिस्ती व्यक्ती म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने प्रत्येकालाच याचा अपार आनंद झालेला आहे. मराठी भाषा आणि ख्रिस्ती समाज याविषयी या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा हा सन्मान केवळ आपल्या भाषिक वारशाचा नाही, तर आपल्या संस्कृतीची, साहित्याची, इतिहासाची गौरवशाली ओळख आहे. मराठी ही केवळ संवादाचे साधन नाही, तर आपल्या ओळखीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. या मान्यता आपल्याला समृद्ध साहित्य परंपरेचा आणि अनेक महान व्यक्तिमत्वांच्या योगदानाचा गौरव करण्याची संधी देते. अशाच काही मराठी ख्रिस्ती व्यक्तिमत्वांबद्दल आज आपण जाणून घेऊ. बाबा पद्मांजी हे एक प्रमुख मराठी ख्रिश्चन लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 1828 मध्ये झाला. त्यांनी मराठी साहित्यात मोठा ठसा निर्माण केला, विशेषतः त्यांच्या मुक्ता या कथेने. पद्मांजींच्या लेखनात ख्रिश्चन धर्माचे तत्वज्ञान, समाजातील असमानता आणि सुधारणा यावर लक्ष केंद्रित केले गेले. ते समाजाच्या विकासासाठी आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी कटिबद्ध होते. त्यांच्या कार्यामुळे त्यांनी अनेक लोकांना प्रेरित केले. त्यांच्या विचारधारेत मानवता, करुणा आणि सामाजिक न्याय यांचे महत्त्व अधोरेखित केले आहे. बाबांचा प्रभाव आजही मराठी साहित्य आणि ख्रिश्चन समुदायावर दिसून येतो. पंडिता रमाबाई या अद्वितीय व्यक्तीने 19व्या शतकात महिलांच्या शिक्षणास महत्त्व दिले आणि सामाजिक सुधारणा केली. त्यांच्या लेखनाने फक्त मराठी साहित्यातच नव्हे, तर सामाजिक चळवळीतही मोठा प्रभाव टाकला आहे. नारायणवामनटिळक यांचे साहित्यिक योगदान अतिमहत्त्वाचे आहे. त्यांच्या कवितांनी आणि लेखनाने मराठी संस्कृतीचा आविष्कार केला आहे, जो आजही अनेकांसाठी प्रेरणास्थान आहे. लक्ष्मीबाई टिळक या एक प्रसिद्ध मराठी ख्रिश्चन लेखिका आणि समाजसुधारक होत्या. त्या एका विचारवंत कुटुंबात वाढल्या आणि त्यांचे शिक्षण उच्च दर्जाचे झाले. त्यांनी अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या विचारधारेत मानवता, प्रेम आणि करुणेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. लक्ष्मीबाई टिळक यांचे योगदान आजही प्रेरणादायक मानले जाते. त्यांची स्मृतिचित्रे त्यांच्या तुलनेत कोणतेच साहित्य नाही. कृष्णकांत सांगळे हे एक मराठी ख्रिश्चन लेखक आणि विचारवंत आहेत. त्यांची लेखनशैली आणि विचारधारा ख्रिश्चन धर्माच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. त्यांनी आपल्या लेखनात सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक मुद्द्यांवर प्रकाश टाकला आहे. त्यांच्या कार्यात ख्रिश्चनतेच्या मूलतत्वांचे विवेचन तसेच समाजातील विविध अडचणींवर चर्चा केली जाते.
त्यांचे कवितेवर प्रभुत्व होते. स. ना. सूर्यवंशी यांचा सामाजिक सुधारणा आणि वंचित समुदायांच्या उन्नतीसाठी केलेला संघर्ष असामान्य आहे. त्यांच्या कार्यामुळे मराठी साहित्याला एक वेगळा उभारा मिळाला आहे. त्यांनी दलित आणि झोपडपट्टीतील लोकांचे जीवन या आपल्या साहित्यात रेखाटलं आहे. शाहू मोडक हे एक प्रसिद्ध ख्रिश्चन मराठी लेखक, विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांचा जन्म 1936 साली झाला. मोडक यांनी आपल्या लेखनात ख्रिश्चन धर्माचे तत्वज्ञान, सामाजिक समानता आणि न्याय यावर जोर दिला. त्यांची कथा, कविता आणि निबंध सामाजिक समस्यांवर आधारित असतात. त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि समाजातील असमानतेवर विचार केला आणि या मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात लेखन केले. शाहू मोडक हे एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात, जे आपल्या लेखनाद्वारे समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यांच्या कार्यामुळे ख्रिश्चन समुदायाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. फादर दिब्रिटो यांचाही उल्लेख न केला तर चुकीचं ठरेल. शिक्षण आणि समुदाय सेवेमध्ये त्यांचं योगदान असाधारण होतं. त्यांनी ज्ञानाच्या माध्यमातून युवकांना सशक्त करण्यात आणि आपल्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान जागरूक करण्यास महत्त्व दिले आहे. ही सर्व व्यक्तिमत्वे आपल्याला सांगतात की मराठी भाषा फक्त शब्दांची गुंफण नाही, तर अभिव्यक्तीचा एक शक्तिशाली साधन आहे. शास्त्रीय दर्जा मिळवणे म्हणजे आपल्या भाषिक वारशाचे संरक्षण करणे, तसेच भविष्याच्या पिढ्यांना आमच्या समृद्ध साहित्य परंपरेचा शोध घेण्यास प्रेरित करणे होय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल कादंबरीकार प्रीती बनकर यांनी आपल्या भावना आमच्याशी व्यक्त केल्या. त्या म्हणतात, मी स्वतः मराठीची शिक्षिका आहे, त्यामुळे मला मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद झाला आहे. भारतात ब्रिटिश आले ते मुळातच ख्रिस्ती होते आणि त्यांची भाषा इंग्रजी होती, पण त्यांनी भारतीयांवर इंग्रजी भाषेची सक्ती न करता त्यांनी स्वतः मराठी भाषा शिकून ती वापरात आणली. हा मराठी भाषेचा गौरव आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याने ॲडव्होकेट विवेक दौंडे यांनी आपली भावना व्यक्त करताना, माझ्या मायबोली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याबद्दल मला अपार गर्व आहे. एक मराठी ख्रिस्ती म्हणून आज माझी छाती अभिमानाने भरून आली आहे. माझ्या प्रिय मातृभाषेला जो मान मिळाला आहे त्यामुळे मी ज्या भाषेचा वापर करतो ती किती महान आहे हे आज जगाला समजले आणि त्यामुळे मी अत्यंत भारावून गेलो आहे. या अद्वितीय घटनेमुळे मला अत्यंत आनंद आणि गौरव अनुभवता येत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. एक ख्रिस्ती मराठी व्यक्ती म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.